पालघरमधून आता मोठी बातमी सध्या समोर येते. पालघरमधल्या सातपाटी समुद्रानं सध्या रौद्ररूप धारण केल्याचं दिसून येतंय. समुद्रातील भरतीचं पाणी सातपाटी गावात गेलंय. घराचं घरातील साहित्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. पालघरच्या सातपाटी समुद्र किनाऱ्यावर समुद्रानं रौद्ररूप धारण केलंय. समुद्रातील भरतीचं पाणी थेट सातपाटी गावात जातंय. उंच उंच उसळणाऱ्या लाटा या ड्रोन कॅमेऱ्यात कैद झालेल्या आहेत. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं घरातील साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर मागच्या अनेक वर्षांपासून सातपाटी इथं धूप प्रतिबंधक बंधाऱ्याची असलेल्या मागणीकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलं आणि यातच आता या सातपाटी गावाला या समुद्राच्या भरतीचा मोठा फटका बसल्याचं दिसून येत आहे. आता प्रशासन यावरती काय उपाययोजना करतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर पालघर म्हणून ही बातमी सध्या समोर येते. पालघरच्या सातपाटी समुद्राचं रौद्ररूप हे पाहायला मिळालंय. समुद्रातील भरतीचं पाणी सातपाटी गावात शिरलं. घरासह घरातील साहित्याचं मोठं नुकसान झालंय. पालघरच्या सातपाटी समुद्र किनाऱ्यावर समुद्रानं रौद्ररूप धारण केलं. समुद्रातील भरतीचं पाणी थेट सातपाटी गावात शिरलं आणि त्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं घरातील साहित्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर उंच उंच उसळणाऱ्या या लाटा ड्रोन कॅमेऱ्यात कैद झालेल्या आहेत. तर मागील अनेक वर्षांपासून सातपाटी इथं धूप प्रतिबंधक बंधाऱ्याची मागणी केली जात होती.